नमस्कार मित्रांनो, तर चला आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात कापसाला दुसरी फवारणी व दुसऱ्या खताचा डोस कोणता व कशा प्रकारे दिला पाहिजे. तर माझे यूट्यूब चॅनलवाले असताल आणि माझे व्हिडिओ बघत असाल ते एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला जाणून घेऊयात कापसाविषयी थोडीशी माहिती. हा आहे 70-67चा प्लॉट. ते हे बघू शकता, या प्रकारे याची वाढ झालेली आहे आणि याला पाते देखील लागायला सुरुवात झाली आहे. हे एका झाडाला नव्हे तर प्रत्येक झाडाला पाते लागायला सुरुवात झालेली आहेत. हे बघू शकता, हे अशा प्रकारे पाते लागायला सुरुवात झालेली आहे आणि हा अशा प्रकारे हा प्लॉट आहे. आमच्या इकडे पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे तर निंदायला तर भेटत नाही, त्यामुळे याचे नियोजन आम्ही लावलेलं आहे. तर चला तुम्ही बघून घ्या कोणते खत आपण आपल्या कापसाला दिले पाहिजे जेणेकरून त्याची वाढ होईल.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
तर मित्रांनो, तुम्ही बघितले हे एवढे खत आहेत ते तुम्ही तुमच्या कापसाला देऊ शकता.